मराठवाड्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे आलेल्या संकटाने अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. अशा कठीण समयी सामाजिक बांधिलकीचे मूर्तिमंत उदाहरण देत माजी राज्यमंत्री प्रविण पोटे पाटील आणि श्रेयश पोटे पाटील यांनी पूरग्रस्त बांधवांसाठी मदतीचा मोठा हात पुढे केला आहे. या मदतीची सुरुवात झाली पंचवीस लाख रुपयाच्या आर्थिक सहाय्याने आणि आता जीवनावश्यक वस्तूंनी भरलेले मदतीचे ट्रक सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यासाठी रवाना करण्यात आले आहेत. या मदतीच्या कार्याचे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विशेष कौतुक केले आहे.
मराठवाडा परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे लाखो नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले. अनेक घरांचे, शेतींचे आणि संसाधनाचे मोठे नुकसान झाले. या संकटग्रस्त बांधवांना दिलासा देण्यासाठी माजी राज्यमंत्री प्रविण पोटे पाटील आणि श्रेयश पोटे पाटील यांनी तत्परतेने मदतीचा पुढाकार घेतला. याआधी त्यांनी अमरावती जिल्ह्यातून सर्वप्रथम पुढाकार घेत मराठवाडा पूरग्रस्तांसाठी पंचवीस लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीत सुपूर्त करत मोठी आर्थिक मदत केली होती. त्यानंतर आता त्यांनी आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. तांदूळ, डाळी, गहू, पीठ, तेल, साखर, तिखट, मीठ, बिस्किटे, पिण्याचे पाणी, विशेषतः दिवाळीसाठी लागणाऱ्या पणत्या व फराळ साहित्य अशा जीवनावश्यक वस्तूंनी भरलेले मदतीचे ट्रक सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त भागांसाठी रवाना करण्यात आले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत या मदतीच्या ट्रकला हिरवी झेंडी दाखविण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रविण पोटे पाटील व श्रेयश पोटे पाटील यांच्या या सामाजिक बांधिलकीचे पुन्हा एकदा कौतुक केले आणि अशा कार्यक्रमातूनच समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असे मत व्यक्त केले. पोटे पाटील यांच्या या प्रयत्नामुळे हजारो पूरग्रस्त कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे.
या मदत कार्यामुळे केवळ आर्थिकच पाठबळ नाही, तर पूरग्रस्त बांधवांना भावनिक आधारही मिळाला आहे. माजी राज्यमंत्री प्रविण पोटे पाटील आणि श्रेयश पोटे पाटील यांचे हे सामाजिक कार्य इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. संकट कितीही मोठे असले तरी माणुसकी आणि एकजुटीच्या बळावर आपण ते नक्कीच परतून लावू शकतो, हे या कृतीतून सिद्ध होते. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.